ही बटाट्याची भाजी ना खूप कमी वेळामध्ये तयार होते आणि गरमागरम भाताबरोबर ही बटाट्याची भाजी खूपच छान लागते. आता काही जण याला बटाट्याची भाजी, बटाट्याच्या चकत्या किंवा बटाट्याच्या कापण्या देखील बोलतात. तर अगदी कमी वेळात बनणारी टेस्टला बेस्ट अशी बटाट्याची भाजी आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी स्वाती. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. सर्वात प्रथम बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळेस पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यावरती खूप बारीक बारीक माती चिकटलेली असते. आता याची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर सालीसकट बटाट्याची भाजी करायची असेल तर तुम्ही याला बटाट्याच्या साली तशाच ठेवू शकता. सर्व बटाट्याच्या साली काढून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि बटाट्याचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. अजिबात पातळ काप करायचे नाहीत, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात परफेक्ट तशाच साईजमध्ये कट करायचे आहेत. बटाट्याच्या चकत्या जर खूप पातळ कट केल्या ना तर ती भाजी बनवताना ना खूप त्याचा लगदा होतो किंवा तुकडे तुकडे होतात. तर त्यासाठी थोड्याशा जाड आकारामध्ये किंवा जाड साईजमध्ये हे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. गॅसवरती कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. बटाट्याच्या चकत्या सर्व आपण पाण्यामध्ये घातल्या आहेत, कारण त्या काळ्या पडू नयेत यासाठी. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जाईल अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचे जिरे. दोन्हीही चांगले तडतडले की आपण यामध्ये कट केलेले बटाटे आहेत ना ते घालायचे आहेत. गॅस सध्या मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. सर्व बटाटे कढईमध्ये घातल्यानंतर आता व्यवस्थित चमच्याने एक 5 मिनिटांसाठी बटाटे खालीवर करून घ्यायचे आहेत. त्यामुळे तेल, जिरे, मोहरी बटाट्यांना सर्व बाजूनी एकसारखं व्यवस्थित लागेल आणि ते छान असे भाजले जातील. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाही. 5 मिनिटांसाठी गॅस मध्यम आचेवरती ठेवून तेलामध्ये बटाट्याच्या फोडी भाजून घ्यायच्या आहेत. आता बटाटे पटकन शिजण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. भाजीसाठी जितक्या मिठाची आवश्यकता आहे तितकं मीठ आता आपण इथे वापरलं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि प्लेट झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. आता 3 मिनिट झाले आहेत. असं केल्यामुळे काय होतं, मीठ जेव्हा आपण बटाट्यामध्ये घालतो ना तेव्हा बटाटे पटकन सॉफ्ट होण्यास मदत होतात आणि पटकन शिजले देखील जातात आणि भाजीही देखील पटकन तयार होते. तर त्यासाठी अशा प्रकारे मीठ घालून बटाट्याची भाजी जी आहे झाकून ठेवल्यामुळे छान अशी शिजते. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हळद आणि तिखट घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, हळद आणि तिखट व्यवस्थित सर्व बटाट्यांना एकसारखे लागले जातील. आता यामध्ये जाईल 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर.
आता हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आता लो फ्लेमवरतीच चालू आहे. व्यवस्थित मिक्स केल्यावर 1-2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे मसाले जे बटाट्याचे फोडे ते चांगले ऑब्झर्व करून घेतील आणि भाजी टेस्टला एकदमच छान बनेल. आता तुम्ही पाहू शकता बटाट्याच्या फोडी किंवा चकत्या एकदम छान अशा शिजल्या गेल्या आहेत. खूप जास्त शिजवायचे नाहीत, थोडेसे शिजलेत असं कळाल्यानंतर प्लेट झाकून तुम्ही ठेवलात की अगदी आपोआप ती व्यवस्थित थोडीशी शिजली जाते. आता वरून थोडीशी कोथिंबीर किंवा कसुरी मेथी देखील तुम्ही ते वापरू शकता. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि अशा प्रकारे ही बटाट्याची चकत्याची भाजी अगदी कमी वेळामध्ये मस्त अशी बनवून तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. गरमागरम भाताबरोबर ही भाजी खूपच अप्रतिम लागते. आणि तुम्ही प्रवासात जरी कुठे बाहेर चालला असाल, ग्रेव्हीची भाजी असेल तर ती सांडण्याची किंवा डब्यातून भाजी बाहेर येण्याची शक्यता असते, तर त्यावेळेस तुम्ही अशी बटाट्याची भाजी देखील बनवून घेऊ शकता किंवा मुलांना डब्यात देखील देऊ शकता. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. परत भेटू पुढील रेसिपीसह.